नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा आपला फर्स्ट टाइम जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये ऑनलाईन पद्धतीने जर जॉईन व्हायचं असेल तरी सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेली आहे, ते रीड करून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग सुद्धा जॉईन करू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांचं बजेट हे कमीत कमी आहे पण आउट ऑफ स्टेट जाण्याची तयारी आहे, 164 मार्क्स आहेत, पण ज्यांचं कमीत कमी 13, 13.5, 14 लाखामध्ये हॉस्टेल विथ मेस जर पाहिजे असेल तर बाहेर राज्यामध्ये सुद्धा आपण ऍडमिशन करून देतो. त्यामध्ये सुद्धा तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून सर्व इन्क्वायरी करू शकता. ओके, तर आता महत्त्वाचा मुद्दा असा आपण बघूया की कोर्टची तारीख काय आहे आणि कोर्ट परत परत तारीख पुढची काय देत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं लक्ष आणि पालकांचं लक्ष हे वेधलं आहे की जी काही तारीख आहे हे कोर्ट पुढचीच तारीख देते. ओके, तर यामध्ये काय आपल्याला काय बघायला मिळते की आता जसं 8 तारीख ही सुप्रीम कोर्टाची होती तर 11 तारीख दिली. आता कालची जी 11 तारीख होती ही 18 तारीख दिली. ओके, तर यामध्ये सर्व असं एक जर आपण अनुषंग आपण काढला तर त्यामध्ये आता कोर्ट पुढचीच तारीख देत आहे, बरोबर आहे. यामध्ये असाही प्रॉब्लेम आहे, मिनिमम कमीत कमी विद्यार्थ्यांनी जो काही पेपर फुटीचा प्रकार झालेला आहे, जो काही घोळ झालेला आहे, जे काही महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही विद्यार्थी पालक सॉरी विद्यार्थी शिक्षक वगैरे सापडलेले आहेत, तर त्यामध्ये असा विचार करतोय आपण की कमीत कमी विद्यार्थी हे त्या घोळ केलेल्यामध्ये आहेत, नीट पेपर फुटीमध्ये आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थी जे आहेत तर ज्या विद्यार्थ्यांनी स्वतः मेहनत करून, स्वतः अभ्यास करून, स्वतःच्या बळावर चांगला स्कोअर मिळवलेला आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की परत नीट व्हायला पाहिजे आणि 99% विद्यार्थ्यांना असं वाटत असेल ज्यांनी खरंच मेहनत करून अभ्यास केलेला आहे परत नीट व्हायला पाहिजे नाही, कारण त्यांची यामध्ये काहीही चुकी नाही. तर जे काही सुप्रीम कोर्टामधले जे काही सिनियर वकील असतील, जे काही जज असतील, ते सुद्धा या गोष्टीवर पूर्णपणे विचारच करतील, कारण हा जो निर्णय द्यायचा आहे तो हा निर्णय डायरेक्टच ते देऊ शकत नाही. याच्यावर सर्व विचारपूर्वक या गोष्टी होतील आणि हेच निकाल देऊनच नाही. जसं की आता 4 तारखेला मागच्या महिन्यामध्ये 4 तारखेला आता रिझल्ट लागलेला आहे. ओके, तास दीड महिना, कमीत कमी दीड महिन्याच्या जवळपास झालेला आहे की निकाल लागल्यानंतर. ओके, तर यामध्ये असं बघायला मिळते आपल्याला की ऑलरेडी काउन्सिलिंग ही दिल्ली झालेली आहे. याच्यामध्ये किती आहे, निकाल लागल्यानंतर मिनिमम 15 ते 20 दिवसामध्ये MCC ची काउन्सिलिंग स्टार्ट व्हायला पाहिजे, पण अद्याप सुद्धा काउन्सिलिंग चालू झालेली नाही. तर यामध्ये सर्व जे काय आहे ते सर्व त्यांची टीम आहे सुप्रीम कोर्टामधली, याच्यावर सर्व विचार केला जाईल. आता सुद्धा MCC ची सुद्धा काउन्सिलिंग चालू झालेली नाही, तर प्रत्येक स्टेटची जी काउन्सिलिंग आहे याला सुद्धा वेळ जाईल. कमीत कमी आता जर फॉर एक्झाम्पल जर आपण दिले 20 तारखेला जर MCC ची चालू झाली तर कमीत कमी 1.5 महिना MCC चालेल.
बरोबर. तर आता हा महिना आहे जुलै, जुलै 1.5 महिना जरी म्हटला तरी कमीत कमी आपला याला जुलै आणि ऑगस्ट संपला, त्यानंतर प्रत्येक स्टेटचे ऑगस्टला स्टेटचे चालू होतील. तिथून जर स्टेट चालू झाला तर दिवाळी नंतर सुद्धा ही प्रोसेस चालतच राहील. कोर्टाने जर आता स्टेट जर स्टार्ट झाली तरची गोष्ट म्हणतोय, आणि फॉर एक्झाम्पल कोर्टाने जर रिनीट हा शब्द यूज केला, परत जर परीक्षा घेतली, परत ऍडमिट कार्ड अवेलेबल करणं, सर्व गोष्टी, परत सेंटर वगैरे ह्या गोष्टी सर्व एवढंही काही इझी नाहीये, फार या गोष्टी कॉम्प्लिकेटेड आहेत. आणि यामध्ये सुद्धा जे काही आहे यामध्ये चांगल्या विद्यार्थ्यांचं सुद्धा नुकसान होणार आहे, कारण की कमीत कमी 1.5 ते 2 महिने एक्झाम होऊन झालेले आहेत. कुठल्याही विद्यार्थ्यांनी परीक्षा आपल्या स्टडीला सुरुवात, अभ्यासाला सुरुवात केलेली नाहीये. त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगला स्कोर ज्या विद्यार्थ्यांना आला खरंच मेहनत करून त्यांचं सुद्धा नुकसान होईल, हे सुद्धा विचारात घेऊनच ह्या गोष्टी जे काही आहे निकाल, त्यावर निकाल लागण्याचे चान्सेस आहेत. ओके, पण यामध्ये जर आता रिनीट हा जर शब्द यूज केला, रिनीट जर परत व्हायची असेल तर कमीत कमी त्याला 1 ते 1.5 महिना हा कालावधी जाईल. त्यानंतर प्रवेश प्रक्रिया ही परत काउन्सिलिंग चालू होईल, त्यामध्ये कमीत कमी ह्या 7 ते 8 महिने जाण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. जर परत परीक्षा झाली तर काउन्सिलिंग वगैरे ह्या गोष्टी प्रत्येक स्टेटचे BAMS BHMS पर्यंत टोटल 5 ते 6 महिने सुद्धा कमीत कमी जाऊ शकतात. त्यामध्ये तुमचं जे शैक्षणिक वर्ष आहे ते वर्ष सुद्धा चेंज होते. तुमचे फॉर एक्झाम्पल तुमचे जे सेमिस्टर असतील, तुमचं जे काही अभ्यासक्रम असेल, या पुढच्या गोष्टी सर्व बदलतात. यावरून सुद्धा हे सर्व असं निश्चित एक मी माझा अनुभव सांगतो की त्यामध्ये चान्सेस तर रिनीट होण्याचे चान्सेस फार कमी आहेत, कारण की जो काही गोंधळ झालेला आहे मी आधी पण सांगितलं, हे कमीत कमी विद्यार्थ्यांकडून झालेला आहे आणि गव्हर्नमेंट त्यावरती कठोर कारवाई त्या विद्यार्थ्यावर करतच आहे. पण जे काही आहे ज्या विद्यार्थ्यांनी काही केलंच नाही पण त्यांचं काय, त्यांचं जर काहीच नसेल तर त्यांच्यावर म्हणजे जो काही अन्याय आहे तो अन्याय विद्यार्थी आणि पालक सहन करणारच नाही, कारण की त्यांच्याकडून अशा काही चुका ह्या झालेल्याच नाही, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. पुढचं सर्व विचारात घेऊन एक माझा तरी अंदाज आहे की पुढे रिनीट होणार नाही, कारण की कोर्टमध्ये ऑलरेडी 2 त्यांनी ज्या तारीख आहेत त्या तारीख ह्या पुढे सरकवलेल्या आहेत. तर यावरून लक्षात येतं की जास्तीत जास्त चान्सेस हे रिनीट होण्याचे नाही. तरी सुद्धा जे काही गव्हर्नमेंट आहे, जे काही सुप्रीम कोर्टाचे सिनियर ॲडव्होकेट असतील, जे काही जज असतील ते निर्णय घेतील. जे काही आहे ते आपण आता बघूया 18 तारखेला. जर व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल तर आपल्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.